नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या SantoshKAcademy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो बघा, वनरक्षक भरती यामध्ये वनसेवक आणि वनरक्षक असे दोन विविध पदे असणार आहे. आता त्याचं अजून काही डिक्लेअर नाही झालं, पण वनसेवकसाठी बारावी पास आणि वनरक्षकसाठी ग्रॅज्युएशन असं चालू आहे. तर आपल्याला जे अपडेट असेल त्यावेळेस मिळेल आपल्याला, त्यावेळेस आपण सांगूया. आणि जाहिरात ही आपल्याला लवकरच बघायला भेटेल, सर्वात मोठी जाहिरात. ओके, आपली जी जुनी होती त्यानुसार मी तुम्हाला फिजिकल काय असेल, वयोमर्यादा काय असेल, या सर्व गोष्टी आपण बाकीच्या डिस्कस करणार आहोत, जेणेकरून तुम्ही तयारी करत असाल तुमचं त्या हिशोबाने तयारी असणं गरजेची आहे. तर बघा, सर्वात पहिले लक्ष द्यावा की वनरक्षक भरतीमध्ये आपण जर बघितलं तर हे जवळपास वन बघा आपली जी जाहिरात असेल, नोटिफिकेशन असेल ते आपल्याला बघायला भेटेल काही दिवसामध्ये आचारसंहिता संपल्यानंतर. आता मागं आलेलं आहे की बाबा बऱ्याचशा जागा खाली आहे आणि लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, आता याच्यामध्ये बघा, डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ठाणे, नागपूर, कोल्हापूर वनवृत्तामध्ये वनरक्षक गटक किती जागा रिक्त आहेत, वनवृत्ता वाईज माहिती द्यावी असं सांगितलं होतं. ओके, हेच तुम्हाला बघायचं, आपल्याला बघितलेलं आपण आणि आता मागच्या काही दिवसा अगोदर सांगितलं नाही, बऱ्याचशा जागा वॅकन्सी खाली आहेत. ओके, आता याच्यामध्ये बघा, सर्वात इथं बघा तुम्ही जर बघितलं असेल तर जवळ एकूण रिक्त पदे किती आहेत, तर आपण बघितलं असेल तर तेराशे अठ्ठावन्न रिक्त पदं आहेत, ती की सरळ सेवेने भरायचे. मग आता कोणती कोणती असेल, वनरक्षक कोतवाल, त्यामध्ये प्रत्येक आपण जर बघितलं चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, यवतमाळ है ना, पुणे, धुळे, नाशिक, औरंगाबाद, ठाणे, कोल्हापूर असं तुम्हाला विविध इथं दिसतंय. ओके, मंजूर पदं किती, नऊ हजार सातशे पंच्याऐंशी. ओके, त्यानंतर भरलेली पदे आठ हजार चारशे सत्तर आणि तेराशे अठ्ठावन्न काय असेल तुमची रिक्त पदे असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, जवळपास तेराशे अठ्ठावन्न पदांसाठी किंवा त्याच्यापेक्षा जास्त पदांसाठी आपली जाहिरात प्रसिद्ध होईल. ओके, आपल्याला असं म्हणता येईल, बरोबर आहे. बघा वनरक्षक काय असेल, बघा वनरक्षक पदनाम जे आहेत, ओके, यामध्ये तुम्ही बघितलं असेल वेतन श्रेणी, ओके, तर एकवीस सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर ही वेतन श्रेणी आहे, अधिक महागाई भत्ते व नियमाप्रमाणे असणार आहे. ओके, सातव्या वेतन आयोगानुसार, सातव्या वेतन आयोगानुसार ही तुम्हाला वेतन श्रेणी असणार आहे, हे लक्षात ठेवायचं. वनरक्षक जे की गटकसाठी असणार आहे. आता मागची एक्झाम जी होती ती टी सी एस ने घेतली होती आपण जर बघितलं असेल तर. आता शैक्षणिक पात्रता काय असेल सर, वनरक्षक व्हायचं असेल तर ज्या उमेदवारांना ज्या उमेदवारांचं उच्च माध्यमिक शालांत प्रवेश सॉरी प्रमाणपत्र बारावी विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एका विषयाचा उत्तीर्ण केलेली असावी. म्हणजे या चारपैकी कोणता तरी एक विषय तुम्ही बारावीमध्ये घेतलेला असावा, है ना, हे लक्षात ठेवायचं आणि ते उत्तीर्ण केलेलं असावे. अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र दहावी उत्तीर्ण केलेले असल्यास अशा उमेदवारांना अर्ज करण्यास अर्ज करण्यास पात्र राहील. म्हणजे जे अनुसूचित जमातीतील प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी दहावी बेसवर असणार आहे.
माजी सैनिक जे आहेत त्यांना सुद्धा दहावी बेस उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, टेन टेन्थ स्टँडर्ड. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे व वन कर्मचाऱ्यांचे पाल्य असलेल्या उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केलेली असल्यास अशा उमेदवारांना सुद्धा अर्ज करण्यास ते पात्र राहतील. या म्हणजे खालचे जे विद्यार्थी आहेत, खाली जे तीन पॉईंट दिले तुम्ही, अनुसूचित जमातील प्रवर्गातील विद्यार्थी दहावी पास असेल तर ते उमेदवार ते उमेदवार अर्ज करू शकतात. नंतर माजी सैनिक असेल किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मरण पावले किंवा गंभीर जखमी झालेले वन खबरे किंवा वन कर्मचारी यांचे पाल्य असेल, त्यांचे की टेन्थ झालेले ते ते विद्यार्थी सुद्धा इथं फॉर्म भरू शकतात. ओके, बघा वयोमर्यादा काय असेल तुम्ही बघितलं असेल, जी जनरल <coughs> वयोमर्यादा असते, ओपन कॅटेगरी बघितलं अठरा सत्तावीस, मागासवर्गीय जे आहे अठरा बत्तीस इथं आपण बघू शकतो. ठीक आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडू वगैरे असेल तर अठरा बत्तीस. ओके, माजी सैनिक अठरा सत्तावीस प्लस सैनिकी सेवेचा कालावधी प्लस तीन वर्ष जे काय असेल ते, मागासवर्गीय बत्तीस प्लस सैनिकी सेवेचा कालावधी. ओके, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त अठरा पंचेचाळीस हे लक्षात ठेवायचे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी अठरा पंचावन्न आणि रोजंदारी मजूर अठरा पंचावन्न, किमान अठरा मॅक्स टू मॅक्स पंचावन्न वर्ष. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्यानंतर बघा शारीरिक मोजमाप, शारीरिक पात्रता काय असेल, उमेदवारांनी खालील <clears throat> प्रमाणे उंची, छाती व वजन निकष पूर्ण केलेले असावे. किमान उंची तुमची असणं गरजेचे आहे. बघा पुरुषांसाठी एकशे त्रेसष्ट आणि स्त्रियांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर. ओके, आणि चेस्ट जे आहे तर ती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर हे लक्षात ठेवायचे. ओके, त्यानंतर बघा अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी खालील प्रमाणे असणारे लक्षात ठेवायचे. वजन हे वैद्यकीय मापानुसार जे काय तुमचं बी एम आय वगैरे असेल, बॉडी मास इंडेक्स वगैरे, त्यानुसार ते योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे त्यांनी सांगितलेले. किमान उंची जी असणारे अनुसूचित जमातीतील उमेदवारांसाठी एकशे बावन्न पॉईंट पाच पुरुषांसाठी असेल, महिलांसाठी एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर असेल, हे लक्षात ठेवायचे. ओके, है ना, वजन पण ते बी एम आय ते काय असेल ते त्यानुसार ते हे असतं. उमेदवारांचं दूरदृष्टी व जवळदृष्टीचं हे तुम्ही चष्म्याचं निकष पूर्ण केलेलं असावे हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, याचं तुम्ही वाटल्यास स्क्रीनशॉट तुमच्याकडं असू द्या. ठीक आहे, येस, ओके, हे तुम्ही बघू शकता. ठीक आहे, पुरुष व स्त्री उमेदवारांसाठी अडीच सेंटीमीटर. ओके, हे नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले जे आहेत किंवा जखमी झाले वनखबरी जे आहेत त्यांचे मुलांसाठी किंवा <clears throat> त्यांनी सांगितलेले अडीच सेंटीमीटरची त्यांना काय असेल उमेदवारांसाठी सूट असेल उंचीमध्ये, लक्षात ठेवायचं. ओके, हां, तर बाकीचं तर समजा काही इम्पॉर्टंट नाही, जे इम्पॉर्टंट मी तुम्हाला ते सांगतो. खेळाडू प्रवर्ग जे आहेत त्यांच्यासाठी पण उंचीमध्ये अडीच सेंटीमीटर इतकी सवलत देण्यात येईल, लक्षात ठेवायचे. वन कर्मचाऱ्यांचे हे सेम आपण बघितलं आता.
येस, पुरुष उमेदवारांना दोन सेंटीमीटर आणि न फुगवता दीड सेंटीमीटर ही सवलत देण्यात येईल. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुरुष उमेदवार जे असणारे आणि उंचीमध्ये पण पुरुष आणि स्त्रिया यांना अडीच सेंटीमीटरची सवलत देण्यात येईल उंचीमध्ये. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, येस, हे तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता फिजिकल कसं असेल बघा, पुरुष उमेदवार पाच किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी असते ऐंशी गुणांसाठी, पाच किलोमीटर धावायचं असतं. आता जो विद्यार्थी सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये जर पूर्ण करत असेल, समजा सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये धावण्याची चाचणी किंवा धावणं किंवा रनिंग जी आहे तुमची सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी कालावधीमध्ये मिनिटामध्ये पूर्ण करत असेल तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी मार्क पडेल. सतरा मिनिटपेक्षा जास्त परंतु अठरा मिनिटपेक्षा कमी घेतलं तर सत्तर मार्क. ओके, म्हणजे जसं जसं तुम्ही टाइम वाढेल तुमचं तसं तसं तुमचे मार्क कमी होईल. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, येस, बघा. ओके, हे बघा, सर्वात कमी तेवीस मिनिटापेक्षा जास्त परंतु ते चोवीस पेक्षा कमी असेल तर तीसच मार्क. हे तुम्ही बघू शकता इथं एकोणतीस मिनिटापेक्षा जास्त आणि त्याच्यापेक्षा कमी असेल तर झिरो मार्क पडेल तुम्हाला. तुम्हाला फिजिकल चांगलं करायचं आहे मित्रांनो, फिजिकलची तयारी आतापासून सुरू करा पाच किलोमीटरची, है ना. तुमचं सतरा मिनिटात पंधरा सोळा सतरा मिनिटात झालं पाहिजे, ते लक्षात ठेवायचं. ठीक आहे, व्यवस्थित प्रॉपर व्यवस्थित करा. महिला उमेदवारांसाठी तीन किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी असते ऐंशी गुणांसाठी, त्यांचा कालावधी असतो बारा मिनिट किंवा त्यापेक्षा कमी याच्यात केलं तुम्ही ऐंशी मार्क पडतात. बारा मिनिट किंवा त्यापेक्षा बारा मिनिटापेक्षा जास्त तेरा मिनिटापेक्षा कमी असेल तर सत्तर गुण, म्हणजे जसं जसं कालावधी वाढेल तसं तसे मार्क हे कमी होत असतात, ते लक्षात ठेवायचे. पंचवीस मिनिटामध्ये तीन किलोमीटर धावू न शकणारी महिला उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होईल, हे पण इथं लक्षात ठेवायचं आहे. पुरुष उमेदवारांसाठी सुद्धा तेच आहे. ठीक आहे, आता वनरक्षक हे विभागातील आघाडीचं पद असून त्यांना वनक्षेत्रात पायी गस्त करावी लागते, त्यामुळे वनरक्षक हे शारीरिकदृष्ट्या सुदृढ असणं आवश्यक आहे. वनरक्षक पदासाठी चार तासात पुरुष उमेदवारांना पंचवीस किलोमीटर व महिला उमेदवारांना सोळा किलोमीटर चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी विहित करण्यात आली आहे. वरील प्रमाणे निवड सूचीतील पुरुष उमेदवारांकरता चार तासामध्ये पंचवीस किलोमीटर अंतर चालणे तुम्हाला व महिला उमेदवारांकरता चार तासामध्ये सोळा किलोमीटर अंतर चालणे. ओके, तग धरण्याची चाचणी म्हणजे स्टॅमिना टेस्ट घेण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हे तुमचं हे पण गोष्टी तुमच्या म्हणजे क्लिअर झालेल्या असाव्या. जर तुम्ही जर ही तुमचं जर तुम्ही एवढं पार नाही केलं एवढ्या मिनिटामध्ये तुम्ही भरती प्रक्रियेतून बाद होऊ शकतात, हे त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, हे पण एक महत्त्वाचा मुद्दा इथं फिजिकलमध्ये लक्षात ठेवायसारखं. हे आतापासून तयारी चालू करा. आता निवड प्रक्रिया कशी असते, ऑनलाईन अर्ज असतो आपला, नंतर हॉल तिकीट असतं, ऑनलाईन परीक्षा असते है ना, त्यानंतर तुम्हाला टी सी एस पद्धतीने एक्झाम होते वगैरे वगैरे, नंतर डॉक्युमेंट ऑनलाईन परीक्षेचा निकाल होतो. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल तर. ठीक आहे, कागदपत्र तपासणी, ओके, शारीरिक मोजमाप घेणे, पाच किलोमीटर तीन किलोमीटर धावणे चाचणी असते है ना, नॉर्मल गुणवत्ता यादी जाहीर होते. ओके, या पद्धतीने तुमचं काय होतं. आणि नंतर सगळ्या शेवटी पुन्हा पंचवीस आणि सोळा किलोमीटर पुरुष महिला चालण्याची शारीरिक क्षमता चाचणी असते सगळ्या शेवटी. तर ह्या स्टेप आहे तुमच्या. ओके, है ना, हे निवड प्रक्रियेचे हे लक्षात ठेवायचे. तर हे लहान कुटुंबासाठीचं प्रतिज्ञापत्र सुद्धा तुम्हाला द्यावं लागतं, हे लक्षात ठेवायचं. आता अभ्यासक्रम काय असेल सर बघा, अभ्यासक्रम काय असेल सर? बघा, वनरक्षकसाठीचा टी सी एस पद्धतीने किंवा नॉर्मल एक्झाम जरी झाली तुमची समजा, आता त्यांनी सांगितलेलं आहे की बा टी सी एस किंवा मग दोन हजार सव्वीस पासून शासनाकडे म्हणजे एम पी एस सीकडे होईल आणि टी सी एस पद्धतीनेच होईल, कारण की बरेचसे एक्झाम, ओके, लक्षात ठेवायचं जर लवकर जर जाहिरात प्रसिद्ध झाली तर. ठीक. अभ्यासक्रम बघा, मराठीमध्ये तुम्हाला बघितलं असेल तर मराठीमध्ये तुम्ही तुम्हाला जे टॉपिक दिलेले आहेत, ओके, तर यामध्ये बघा तुम्ही काळ, नाम, सर्वनाम, विशेषण, वाक्यरचना या टॉपिकवर सगळ्यात जास्त प्रश्न टी सी एस विचारतोय, लक्षात ठेवायचे. ओके, समास, प्रयोग, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द हे महत्वाचे टॉपिक मी सांगितलेले तुम्हाला इथं. म्हणी, वाक्प्रचार, समास डबल आलं ते, संधी, ओके, यावरती जास्तीत जास्त क्वेश्चन टी सी एस विचारतोय. ओके, हे लक्षात ठेवायचं. अभ्यासक्रम जो असेल इंग्लिशचा, clauses, vocabulary, fill in the blanks, grammar, है ना, सिनोनियम्स, अँटोनियम्स वगैरे, सेंटेन्स स्ट्रक्चर, स्पेलिंग, ओके, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन यावर क्वेश्चन असतात, इडियम्स आणि फ्रेजेस यावर पण क्वेश्चन असतात, पॅसेजवर क्वेश्चन असतो. ओके, लक्षात ठेवायचं. स्पॉट the error है ना, येस, वर्ब यावर सुद्धा क्वेश्चन असतात. तर हे अभ्यासक्रम आहे आपला इंग्लिशचा. ठीक आहे. अभ्यासक्रम काय असेल? सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, तुम्हाला करंट अफेअर मागच्या एका वर्षाचं करून ठेवायचं आहे. दोन हजार पंचवीसचं टोटल करंट अफेअर आतापर्यंत तुम्हाला करून ठेवायचं, जर तुम्ही आता तयारी करत असाल किंवा फॉर्म भरत असाल तर. ठीक आहे. इतिहास, इतिहासामध्ये समाज सुधारक वगैरे तुम्हाला महत्वाचं आहे. महाराष्ट्राचा इतिहासवर जास्तीत जास्त फोकस करा. तात्याचा जो ठोकळा एकनाथ पाटील तात्या, हा व्यवस्थित रीड करा. जर तुम्ही स्टेट बोर्डचे बुक वाचले असेल तर ते सुद्धा तुम्हाला रीड करायचे, तात्याचाच ठोकळा. ओके. महाराष्ट्राचा भूगोल तुम्हाला व्यवस्थित करायचा. भारतीय राज्य घटनेमध्ये जे पहिले जे चार पाच टॉपिक महत्वाचे, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य, है ना, घटना निर्मिती वगैरे, कलम, आर्टिकल्स, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित करायचे प्रॉपर. ओके. पंचायत राज, सामान्य विज्ञान, ओके, आणि कम्प्युटरचं पण तुम्हाला Syllabus करायचा आहे. ओके, याच्यासाठी कोणतं बुक वापरायचं मी ते नेक्स्ट सेशनमध्ये सांगेन. बुद्धिमत्ता असतं, मॅथ्सचा याच्यामध्ये काही विशेष नसतो, बुद्धिमत्तावर प्रश्न असतात, त्यामध्ये सगळ्यात जास्त क्रममालिका, अक्षरमालिका यावर प्रश्न असतात, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. वेगळा शब्द, अंक ओळखणे, ॲनालॉजी, सहसंबंध, ओके, निष्कर्ष, वेन आकृती, सिलोलिझम वगैरे, नातेसंबंध, दिशा, कालमापन, विसंगत घटक आणि एक पझल, पझल आणि बैठक व्यवस्था. तर हे टॉपिक तुम्हाला चांगले करायचे आहे. या टॉपिकवर प्रश्न पडलेले आहे. तर अंकगणितचं तुम्हाला काही Syllabus वनरक्षकमध्ये काही विचारलं नाही, पण हे बेसिक टॉपिक करून ठेवा, बॉडमास सिम्प्लिफिकेशनचे वगैरे वगैरे, टाइम वर्क वगैरे. ओके, त्यावर काही प्रश्न आतापर्यंत विचारले नाही. आता मागच्या वेळेस जी झालेली एक्झाम दोन वर्षापूर्वी वगैरे, त्यामध्ये काही प्रश्न विचारलेले नव्हते वनरक्षकमध्ये. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. तर बुद्धिमत्ता हे सर्वात जास्त विचारले होते. ठीक आहे. तर तुम्हाला प्रॉपर करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला मी फिजिकलची माहिती सांगितलेली आणि अभ्यासक्रम सांगितलेला आहे, पेमेंट सांगितलेलं आहे, वयोमर्यादा आपण आजच्या याच्यात डिस्कस केलेली आहे. की विद्यार्थी तयारी करतात आणि आतापासून तयारीला लागा, म्हणजे वेळेवर जाहिरात येईल आणि मग नंतर तयारी करू असं करू नका. ओके, कारण तुमच्यासोबत बरेचसे विद्यार्थी कॉम्पिटिशनमध्ये असतात. ठीक आहे, आतापासून तयारी करा जेणेकरून तुमचं वेळेवर तुम्हाला जास्त मेहनत घ्यायचं काम पडणार आतापासून तयारी केली तर. ओके, एवढं सांगेल. आणि जे विद्यार्थी तयारी करतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, आणि कारण की आपण आपली वनरक्षक भरतीचं रिझनिंगचं सिरीज आपण स्टार्ट करणार आहे पी वाय क्यू, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ओके, आणि काही दिवसामध्येच आपली जाहिरात येण्याची चान्सेस आहेत. ठीक आहे, आचारसंहिता संपल्यावर. ठीक आहे, येस. तर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ नेक्स्ट सेशनला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.